नाही, तुमचं कसं आहे, हे जर पाया पडाय आले तंबाखू चुना.
श्रीकृष्ण म्हणे अर्जुना लावा तंबाखूला चुना.
महाराज म्हणलं बोला, तुम्ही चहा घेणार का सरबत? म्हणलं चहा होईपर्यंत सरबत.
अरे अरे विठोबा तुझ्यात माझं मन, घेतला मोबाईल लावते तुला फोन.
श्री क्षेत्र सोनज येथे भव्यदिव्य अखंड हरिनाम सप्ताहास 9 ऑगस्टपासून सुरुवात. श्रद्धास्थान असलेल्या श्री क्षेत्र सोनज येथे यंदाही सालाबादाप्रमाणे भव्यदिव्य अखंड हरिनाम सप्ताहाचे आयोजन करण्यात आले आहे. 9 ऑगस्ट रक्षाबंधनाच्या पवित्र दिवशी सप्ताहाची सुरुवात होणार असून 16 ऑगस्ट रोजी काल्याच्या कीर्तनानंतर महाप्रसादाने सप्ताहाची सांगता होणार आहे. या सप्ताहाचे विशेष आकर्षण म्हणजे संपूर्ण 8ही दिवस राष्ट्रीय कीर्तनकारांच्या कीर्तन सेवा, जे भाविकांसाठी आध्यात्मिक मेजवानी ठरणार आहे. कीर्तनकारांची माहिती पुढीलप्रमाणे. 9 ऑगस्ट हरिभक्त पारायण वैभव महाराज गाडवे. 10 ऑगस्ट हरिभक्त पारायण शिव महाराज बावस्कर. 11 ऑगस्ट निलेश कोरडे महाराज. 12 ऑगस्ट सोपान महाराज कनेरकर. 13 ऑगस्ट पिंगळा फेम विशाल महाराज खोले. 14 ऑगस्ट कबीर महाराज अत्तार. 15 ऑगस्ट जन्माष्टमी विलास महाराज गेजगे. 16 ऑगस्ट पांडुरंग उगले महाराज काल्याचे कीर्तन व महाप्रसाद. यावर्षी सप्ताहासाठी वॉटरप्रूफ मंडप, बसण्याकरिता खुर्च्यांची भरपूर व्यवस्था, तसेच बाहेर गावाहून येणाऱ्या भजनी मंडळींसाठी निवासाची सोय करण्यात आली आहे. संपूर्ण नियोजन सप्ताह कमिटीचे प्रमुख गोकुल बच्चाव सर यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आले असून भाविकांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावे असे आवाहन करण्यात आले. S9TV न्यूजसाठी गणेश शिंदे, मालेगाव.
इच्छित आहे, लक्ष देऊन ऐका. या जगाच्या पाठीवर एक दैवी शक्ती अशी आहे, ती तुमच्या आणि माझ्या आजूबाजूला काम करते. तिला माहिती आहे कोण काय करतंय. मी खरं सांगू का, आपण जर आपल्याला आरशात पाहताना आपल्याला वाटलं ना आपण क्लिअर आहे, जगाला क्लॅरिफिकेशन द्यायची गरज नाही. जगाला काय सांगायची गरज आहे? तुम्ही काय, तुम्हाला माहिती आहे तुम्ही ओके.
मला मी पुढे एक शेपूट जोडलंय.
तंबाखू म्हणे मी रघुनाथ शक्ती, जो खाईल त्याला तात्काळ मुक्ती. विढाला विढाला.
त्या गोकुळातल्या गवळणीची अवस्था नव्हती पण व्यवस्था होती.
गोड बोलणारे जे असतात ना, गोड बोलणारे, स्तुती करणारे, हे अत्यंत धोकादायक, लबाड, विश्वासघातकी असतात महाराज. ते आपल्याच खांद्यावर हात ठेवून आपल्यालाच खांदा देण्याचे षडयंत्र रचत असतात महाराज.
आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.